आपण नागपूरमधल्या शिवणगाव येथे आहोत. मिहान प्रकल्पांतर्गत या गावाचा पुनर्वसनाचा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. सरकारचा दावा आहे की पुनर्वसनाचं काम पूर्ण झालेलं आहे, नोकऱ्या अनेक लोकांना दिल्या आहेत, 50,000 रोजगार इथे निर्माण झालेले आहे असं मुख्यमंत्री स्वतः भाषणामध्ये सांगतात. नेमकी काय परिस्थिती आहे? या गावाने लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकलेला आहे. आपण पाहतो की या गावामध्ये प्रत्येक घराघरावर अशा पद्धतीचे बोर्ड लागलेले आहेत, जे बोर्ड आज इथले गावातले जे रहिवासी आहेत, गावकरी आहेत, त्या हातामध्ये हे बोर्ड घेऊन उभे आहेत. असेच बोर्ड प्रत्येक घरावर लागलेले आहेत. या गावाने लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकलेला आहे. त्यांच्या काय मागण्या आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. या गावाच्या नेमक्या काय मागण्या आहेत पुनर्वसनाच्या दृष्टिकोनातून आणि मिहान प्रकल्पामध्ये सरकारने सांगितलं की पुनर्वसनाचं काम जवळपास पूर्ण झालेलं आहे, तर नेमकं तुमचं पुनर्वसन झालंय की नाही झालंय?
बरोबर आहे सर. पुनर्वसन झाल्याच नाही आहे ॲक्च्युली बघितलं तर. आणि पुनर्वसन दोन टप्प्यामध्ये केलं गेलं आहे. एक की गावठाण आणि एक असं फेकलेलं गाव, ज्याला आपण झोपडपट्टी म्हणतो. का त्याप्रमाणे झोपडपट्टीला जो मिळायचा त्या हिशोबाने त्यांनी आम्हाला एक गावठाणात न घेता हे दिलेलं आहे 1000 स्क्वेअर फीट आणि गावठाणाला 15 स्क्वेअर फीट दिलेलं आहे. आमच्या मागण्या त्याच आहे, जे गावठाणाला दिलं आहे ते आम्हाला द्यावं. पुन्हा नोकरी किंवा त्या व्यतिरिक्त पैसा तोही आम्हाला अजूनपर्यंत मिळालेला नाही आहे. जी जमीन आम्हाला दिली आहे ती काळीची असून तिथे आज फक्त पायवा फाउंडेशन करता लागणारा खर्च हा 4.5 लाखाचा आहे. तर जर 4.5 लाखाचा ते इथे जो लोकं राहतात ते हातावर आणणे आणि पानावर खाण्याची कंडिशन आज तुम्ही बघून राहिले आहे. तरी या कंडिशनचे लोकं तिथे मला नाही वाटत की वास्तव्य म्हणजे घर बांधून वास्तव्य करू शकेल. आणि 2.5 लाख रुपये फक्त सरकारकडनं आम्हाला मिळते, तेही PM आवास निवास योजनेकडनं. लेकिन मिहानमार्फत कुठलाच एकही रुपया आम्हाला मिळत नाही आहे. म्हणून आम्ही हा प्रश्न घेतला आहे आणि आमच्या काही अटी आहे 15 स्क्वेअर फीटचा प्लॉट.
आपण पाहूयात की काय काय नेमक्या मागण्या आहेत. 1500 स्क्वेअर फीटचा प्लॉट मिळायला पाहिजे, प्रत्येक परिवाराला नोकरी मिळायला पाहिजे किंवा पैसा मिळायला पाहिजे कॉम्पेन्सेशन म्हणून, घरबांधणीसाठी अनुदान मिळायला पाहिजे, प्रत्येक परिवारास प्लॉटची सनद मिळायला पाहिजे, प्रत्येक परिवारास भूधारक म्हणून मुआवजा म्हणजे कॉम्पेन्सेशन मिळायला पाहिजे, प्रकल्पग्रस्तांना प्रकल्पग्रस्तांचे प्रमाणपत्र मिळायला पाहिजे, अशा विविध मागण्या यांच्या आहेत. आपण इथल्या महिलासुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात ह्या ज्या मागण्या आहेत तुमच्या सरकारकडे वारंवार मागतायत, कोणी येते का तुम्हाला हे विचारायला?
नाही, कोणीच नाही आलं अजून विचारायला.
मग बहिष्कार टाकण्याचा निर्णय का घेतला? निवडणुकीमध्ये तुम्ही पार्टिसिपेट होऊन, निवडणुकीमध्ये सामील होऊन तुम्ही निर्णय घेऊ शकता ना,
नाही सर, याच्या आधी इथे वारंवार मोर्चे झालेले आहे. याच्या आधी पण खूप मोर्चे झाले इथे. असं नाही की हे पहिल्यांदा झालं इथे. 2007 पासून इथे मोर्चे चालू आहे कंटिन्यू. त्याच्यानंतर कोणाला जाग नाही आला. याच्यानंतर मग आम्ही आता ठरवलं बा, जर कोणाला न्याय करायला कोणी तयार नाही तर आमचं हे आखरी आम्ही ऑप्शन ठरवलं आहे बहिष्कारचं. आणि आमच्या मागण्या काहीच नाही, आमच्या व्यतिरिक्त असं मागण्या नाही. जे गावठाणला मिळालं तेच मागण्या आमच्या, की आम्हाला जे गावठाण दिलं 1500 प्लॉट तो द्या आम्हाला, आम्हाला नोकरी किंवा नोकरीचा पैसा मोबदला आणि अनुदान घर बांधणी होतं. आमच्या ह्याच मागण्या आहे, एक्स्ट्रा असं काहीच नाही. तर त्यामुळे आम्ही हे बहिष्कार टाकू राहिलो, बाकी काही नाही आमचं.
पण लोकशाहीमध्ये मतदान करून तुम्ही बदल घडवू शकता ना.
मतदानात लोकशाहीमध्ये मतदान करून मग आम्हाला का मिळणार आहे?
खूप काय होऊ शकतं, बदलू शकता तुम्ही सरकार.
काय देणार आहे, पण काय देणार आहे सरकार? आम्हाला आतापर्यंत काहीच मिळालं नाही आहे. म्हणून आम्ही आमच्या मागण्या आम्ही गावठाणाला मिळालं तसंच आम्हाला पाहिजे. आमचे मुलं पण आहेत, 3-3 4-4 मुलं आहेत, तर त्यांना पण काहीच मिळालं नाही. 1000 स्क्वेअर फूटचा प्लॉट मिळाला, कसे ठेवावं हे मुलं, कसे ठेवावं त्यांची मुलं, कसे ठेवावं हे आम्हाला त्यांनी सांगावं, हे आम्ही सरकारला म्हणते.
एकूण या मागण्या ज्या आहेत त्यांचा एक पत्रव्यवहार तुमचा जर झालेला असेल, मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की इथे पुनर्वसनाच्या कामाच्या बाबतीत बरीचशी प्रगती झालेली आहे. मुख्यमंत्री काय म्हणतात?
सर, 2014च्या अगोदर जो election होतं मुख्यमंत्री, जिथे आमचा हा वार्ड त्याच्या अंतर्गत येतो आमदार या याच्यात, आणि हेच ते मंदिर जिथे आपल्या मुख्यमंत्री साहेब निवडून आल्यानंतर तेच इथे आले होते अगोदर, त्यांनी इथे शपथ खाल्ली होती की मी या गावाला पूर्ण स्वप्ननगरी बनवून देईन, परंतु जे बोलले ते चालले नाही. त्यावेळेला आम्ही चुकलो मतदान देऊन, पण तोच अधिकार आम्ही खोवला. आता मात्र आमच्या हातामध्ये जो अधिकार आहे तो आले आम्ही बहिष्कार या रूपात करतो आहे.
या गावाला स्वप्ननगरी करू असं सांगितलं तर इथूनच थोड्या अंतरावर रफेलसाठी अनिल अंबानीला जमीन सुद्धा मिळालेली आहे. सो एकूण तुम्हाला असं वाटतंय का की नेमकं सरकार नेमकं कोणासाठी काम करत आहे?
हे सरकार पुंजीपती आणि जे व्यापारी लोक आहे यांच्यासाठी काम करत आहे. सांगायची एक गोष्ट अगर झाली, आज आम्हाला पुनर्वसनमध्ये चीजभवन येथे आम्हाला जागा मिळालेली आहे 1000 स्क्वेअर फीटची. त्या ठिकाणी भवन शाळा, या शाळेला त्या ठिकाणी जागा देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी भवन शाळेवाले सहा मजलीची इमारत बांधून त्या भवन शाळेमध्ये आमच्या मुलांना शिक्षण देणार आहेत का, हा एक प्रश्न त्या ठिकाणी आम्ही विचारतो. म्हणजे पुंजीपती लोकांना ते दान करण्यासाठी तयार आहे, परंतु इथे राहणारे जे गरीब भाबडे लोक आहेत, जे अशिक्षित लोक आहेत, त्यांना देण्यासाठी ते त्यांच्याकडे काहीच नाही आहे.
रोजगाराच्या संदर्भामध्ये इथल्या तरुणांना रोजगार मिळालेला आहे का?
इथे जे मिहान जे पुनर्वसन जे बनलं आहे ते मिहान वगैरे, याच्यात अजून एकही व्यक्तीला शिवणगावचं किंवा जे प्रकल्पग्रस्त जे गाव आहे कलकुई 13 याच्यातला एकही व्यक्ती त्या अजून मिहानमध्ये नाही जॉबला, एकही व्यक्ती नाही. हे फक्त आश्वासन आहे की लोकांना जॉब मिळून राहिले किंवा मेट्रो जी आली आहे मेट्रोमध्ये पण आम्हाला असं वाटत नाही की आमच्या गावचा जर एकतरी व्यक्ती असेल तिथे.
का नाही स्किल नाहीये म्हणून?
नाही, स्किल नाही
लोक शिकवतायत, ट्रेनिंग देत नाहीत
ते नाही, बस आलेच नाही, अजून ऑप्शन नाही. मुलं आमच्याकडे IT शिकलेले आहेत, आमच्याकडे ग्रॅज्युएट मुलं आहेत, पण इकडे काही ऑफरच नाही. असं अजून एकाही व्यक्तीला जॉबचं काही ऑप्शन नाही इथे, काहीच नाही.
शिकलेली मुलं आहेत
या ठिकाणी,
IT केलेले आहेत, इंजिनियर केलेले मुलं आहेत, तरी अजून
पॉलिटेक्निकल वाले आहेत
का? ट्रेनिंग दिलेलं आहे बऱ्याच लोकांना,
एकही नाही.
कोणाला ट्रेनिंग दिलेलं आहे का इथे?
मागे दिलं होतं
15 वर्ष अगोदर त्यांनी केलं होतं.
मागे त्यांनी ट्रेनिंग दिलं होतं, तर त्यांना काही लोकांना ITI म्हणून शिकवलं होतं, काही लोकांना ते मोबाईल रिपेअरिंगचे काही कोर्स होते, काही लोकांना ड्रायव्हर, असे सगळे त्यांना दिलं होतं ट्रेनिंग इथे. काही दिवस चाललं.
पण त्यांना रोजगार मिळाला का?
नाही,
ट्रेनिंग दिलं त्यांना रोजगार मिळाला का?
नाही,
कुठे आहेत ते लोक? तुमच्यापैकी कोणी घेतलं होतं का ट्रेनिंग?
नाही,
ट्रेनिंग तुम्ही घेतलं होतं. काय नाव तुमचं?
सुदेश.
सुदेश. बट ट्रेनिंग घेतलं, तुम्हाला काय नोकरी मिळाली?
नोकरी काहीच नाही मिळालं आम्हाला. फक्त स्टायपन म्हणून 2000 रुपये दिले. त्यानंतर आम्हाला कधी कॉल बी नाही आला आणि काहीच नाही आला. मी फक्त 2 महिने जास्तीत जास्त ट्रेनिंग घेतली असेल, 2 महिन्याच्या वर तर काहीच नाही गेलं.
पण किती मुलं होती तुमच्यासारखी ट्रेनिंग घेतलेली?
कम शिवंगातले भरपूर होते, आमच्या इकडचे पुष्कळ कमी होते. शिवंगातल्या एरियाला भरपूर लोकांना मिळालं, आमच्या इकडं बहुत कमी लोक, म्हणजे 2-3 लोक असतील जवळपास आले असतील, त्याच्यात बी नव्हते बाकी.
कोणालाच नोकरी नाही मिळाली?
कोणालाच नाही नोकरी तर काहीच नाही. म्हणजे प्रायव्हेट जॉब करू राहिलो आता सध्या.
अच्छा, कुठल्या कंपनीने ट्रेनिंग दिलं होतं?
कंपनीतर्फे नाही दिलं होतं आम्हाला, ते मिहानतर्फे अरेंज केलं होतं त्यांनी काम. ते शिक्षण विभाग कोणता, ITI मध्ये तिथं प्रशिक्षणसाठी टेक्निकल आम्हाला पाठवलं होतं. 2 महिने केलं, त्याच्यानंतर काहीच नाही. मग
काय सांगितलं होतं तुम्हाला नोकरी मिळेल म्हणून?
म्हणजे ट्रेनिंग, फक्त ट्रेनिंग आणि तुम्हाला स्टायपन मिळेल, तुम्ही या ट्रेनिंग घ्या, नंतर बाकी काहीच नाही बोललं आमच्यासोबत.
मिळेल की फक्त ही पुनर्वसनाची गत आहे इथे की ट्रेनिंग दिलेलं नाही. तुमच्यापैकी कोणाला काही ट्रेनिंग दिलं महिलांपैकी?
काहीच दिलं नाही.
तुम्हाला दिलं का? या या सांगा, या काय नाव तुमचं?
शांता चौधरी.
अच्छा, काय ट्रेनिंग दिलं होतं तुम्हाला आणि काय सांगितलं होतं?
लोणचं बनवायचं.
बनवायचं. मग तुम्ही बनवता का आता? पण ते विकता कुठे?
नाही विकत, घरगुतीच बनवतो.
घरगुती बनवता स्वतःसाठी. अशा तुमच्यासारख्या किती महिला होत्या ट्रेनिंगसाठी? नाही,
ते प्रत्येक घरी एक व्यक्तीच होते.
एक त्याला काय पुढे रोजगार नाही,
प्रत्येक
काहीच नाही मिळालं, काहीच नाही मिळालं सर, काहीच नाही मिळालं आम्हाला.
या गावातल्या पुनर्वसनाचा मुद्दा आपण पाहतो की पुनर्वसनचा कशा पद्धतीने छलावा आपण ज्याला म्हणतो, एक फसवेगिरी ती आपल्याला इथे दिसते. पण एकूणच या सगळ्या बाबतीमध्ये तुम्ही काय पत्रव्यवहार केलेले आहेत का कोणी?
भरपूरसे पत्रव्यवहार झालेले आहेत सरकारशी. आम्हाला 3दा आम्ही गाठ घातली आहे, बोलणं झालेलं आहे, आंदोलन छेडलेली आहे, केसेस लागलेले आहेत, पण त्यावरती अजूनही कुठलीही गुहार त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवली नाही. हा आम्ही बघू पाहू, बस हाच शब्द आमचा आश्वासनाचा येतो आम्हाला आणि शांत बसून टाकतात. त्यानंतर काही गावातले लोक म्हणतात तुम्हाला भरपूर काही म्हणजे तुम्हाला काहीच मिळालं नाही पाहिजे असंही आहे त्यांचा हेतू असल्याकारणाने. त्यातही घरांची संख्या सांगतो, जी आता बोलले आहेत 186 की 80 56, त्यातलेही काही लोकांना सोडलेलं आहे, त्यांची गिनतीच केलेली नाही आहे. 24 तर आहेत.
काय काय आणखी सुविधांच्या पातळीवर आपण बघूया तिथे पाण्यासाठी खूप मारामार दिसते. एकूण बाकी नागरी सुविधांच्या बाबतीत
पाण्याच्या मारामार म्हणजे कसं, एक विहीर आहे, एवढं गाव आहे, त्याला फक्त पावसाळाभर आणि हिवाळ्याभर 3-3 पाणी मिळते. उन्हाळ्यामध्ये 3-3 गुंड पाणी मिळते, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही मिळत. आणि मग तेच मारामारी करा, गावात जा, गावातून आणा, सायकलनी मग कॅन घ्या, सगळे मग जे कामाला जाणार राहिलेले लोक ते मग लटकून राहतात की आम्हाला वेळ होते आणि मग उपलब्ध पाणी मिळत नाही.
किती वेळ जातो पाणी भरण्यामध्ये?
पाणी वेळामध्ये त्यात इतकी गर्दी राहते, त्याच्यामध्ये एक माणूस जर लागला तर नंबर लावायला त्याला अर्धा तास लागतो आणि अर्धा तास पाणी भरायला लागतो, एक तास सरासरी जातो त्याचा.
अच्छा, तर असे एकूण पाण्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा महिलांसाठी आहे, कारण पुरुषांपेक्षा सगळ्यात जास्त पाण्याचं हां,
आम्हाला पाणी मिळतच नाही सर, मिळतच नाही. 3 गुंड पाणी प्यायचे मिळतं आणि पाणी मिळतच नाही. आमचे लेकरं गावातून आणतात, इकडून आणतात, तिकडून आणतात, तर हे पाण्याची हे करतो. खूपच पाण्याची हे आहे आम्हाला. म्हणजे पहिलेपासूनच काहीच केलं नाही आमच्यासाठी, काहीच नाही केलं सरकारने.
एकूण पाण्याचा मुद्दा, नागरिक सुविधांचा मुद्दा आहे आणि हां
पाणी सोडून बाकीचे बी तुम्ही म्हणजे पाणी हा विषय तर आहे, पाणी हा विषय नाही असं नाही,
हां,
पण आमचं जास्त मिळालंच
पाणी विषय आहेच नाही, पण त्याचा मेन म्हणजे मुद्दा आमचा आहे की आमचा जे पुनर्वसन आहे त्या पुनर्वसनामध्ये अजून काहीच केलं नाही.
मेन मुद्दा म्हणजे पुनर्वसन तो.
जे पुनर्वसन जे गावाला जे मिळालं ते आम्हाला मिळालं नाही. आमचा हा मुद्दा पाण्याचा मुद्दा आधीपासूनच आहे, पण आमचा हा मेन मुद्दा हा आहे की जे पुनर्वसन झालं, पुनर्वसन अजूनपर्यंत आम्हाला काही का बरं नाही केलं आणि जे आमचे मुद्दे आहे ते अजूनपर्यंत क्लिअर का बरं? जे गावाला देते आमचे मुद्दे काही जास्त व्यक्ती बाहेरचे नाही आहे, आमचे मुद्दे हे जे गावाला दिले ते आम्हाला द्या. आम्हाला गावाच्या बाहेर का बरं टाकलं यांनी? कारण की आम्ही इथं जवळ आमचं काय हे वस्ती जवळ 40 वर्षापासून हे वस्ती आहे, 40 वर्षापासून वस्ती असल्यामुळे तुम्ही जे मुद्दे तुम्ही जेव्हा गावाला दिले ते आम्हाला द्या ना.
पण गावाचं तरी पूर्ण पुनर्वसन झालंय का? त्यांना मिळालंय का?
गावाचं पुनर्वसन झालं आहे हे त्यांना माहिती आहे, काय त्यांना जे मिळालं आम्ही तेच मागू राहिलो.
पण त्यांना तरी पूर्ण मिळालंय का जे आश्वासन दिलेलं आहे त्यांना?
मग आम्हाला नाही वाटत त्यांना मिळालं म्हणून, आम्हाला वाटत नाही की त्यांना मिळालं नाही म्हणून,
अच्छा,
बांधले घर.
त्यांना मिळालं नाही असं वाटत नाही, नाही त्यांना नाही मिळालं,
हे सगळं तोंड पाहून दिलेले आहे त्याले सगळं
हां,
त्यांना नाही मिळालं आहे पूर्णपणे, पण त्यांना जे मिळालं आमचे म्हणणं ते आमचे जे मुद्दे आहे, आम्ही 15 स्क्वेअर फीट
तोंड.
भेदभाव नको याच्यात.
जागा हा भेदभाव नको, गावाच्या बाहेरच्या काही लोकांना तुम्ही दिलं आहे, आम्हाला का बरं नाही?
बरोबर. पुनर्वसनाच्या नावाने भेदभाव नको अशी ही मागणी आहे. या गावची आपण जनतेचा हा जाहीरनामा आपण पाहिलेला आहे की त्यांनी लोकशाहीच्या मार्गाने न जाता एक बहिष्काराचा मार्ग अवलंबला आहे. माझी विनंती राहील त्यांना की तुम्ही मतदान करा सगळ्या लोकांनी आणि मतदानातून तुम्ही बदल घडवू शकता. हे तुमचा लढा जो आहे, हां, माझी विनंती राहील पण तुम्हाला की ज्या
आम्ही मतदान करणार नाहीच कोणी. नाही नाही, कोणाचीच विनंती राहा, आम्ही मतदान
नाही नाही, जोपर्यंत
जोपर्यंत आमच्या मागण्या
आमचे मुद्दे
मुख्यमंत्री.
पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार
जोपर्यंत क्लिअर करणार नाही तोपर्यंत आम्ही करणार नाही.
तुमच्याकडे नोटाचा सुद्धा हत्यार आहे की जिकडे तुम्हाला
नाही नाही साहेब,
नाही. आम्ही करणारच
कोणालाही मतं द्यायला
नाही साहेब, आम्हाला जर
नाही ना.
नोटाचं
नोटा
जोपर्यंत आमच्या मागण्या तयार करत नाही.
हत्यार म्हटलं तुम्ही, नोटाचं हत्यार म्हटलं त्यालाही प्रोसेसनी गुजरावं लागते.
हां,
म्हणजे आपल्या नावावरती टीक लागेल, बोटावरती शाई लागेल. म्हणजे आमचं मतदान झालं हे तुम्हाला नाही माहिती ना दुसऱ्या व्यक्तीला माहिती, फक्त मला माहिती राहील की मी नोटावरती बटन दाबली आहे. पण नोटाचं हेच झालं, पक्ष मला हा नको तो नको, हे सरकार नको, मला सरकारशी काहीच हे नाही आहे.
सरकारशी काही नाही आम्हाला.
आजचे जे पंतप्रधान त्यांच्याशी कुठला वाद नाही आहे. मला वाद आहे फक्त इथला जो भेदभाव चालू आहे तो सुरळीत त्यांनी करून टाकावा, भेदभाव न करता.
बरोबर, भेदभाव होऊ नये अशी मागणी आहे.
आमचा तो बी मुद्दा आहे, आमचा तो बी मुद्दा आहे. जर आम्हाला जर सगळे आमच्या मुद्दे जर क्लिअर झाले तर आम्ही आमचे हे जे मतदानाचे बहिष्कार टाकले आम्ही हे जाळून टाकू आणि आम्ही मतदान करायला जाईल. आम्हाला लिखितमध्ये मुद्दे आमचे क्लिअर करून द्या, आम्ही सगळं जाळून करून आम्ही मतदान करायला जाईल सगळेजण.
ही योग्य भूमिका आहे की लोकांचे जे मागण्या आहेत या सरकारने ऐकल्या पाहिजेत, राजकीय पक्षांनी ऐकल्या पाहिजेत आणि नेमक्या याच मागण्या, हेच मुद्दे या निवडणुकांचे मुद्दे असले पाहिजेत, लोकांचे मुद्दे निवडणुकींचे मुद्दे असले पाहिजेत. भावनिक मुद्द्यांवर निवडणुका खूप होतात पण लोकांच्या प्रश्नांवर ही निवडणूक व्हायला पाहिजे, ही इथल्या लोकांची भावना आहे. आपण या नोट्सही तिथेच थांबूयात. जनतेचा जाहीरनामा Max Maharashtra पाहत राहूयात.